धनंजय दादा झाले टीम बी वरती नाराज. त्यांचा विचार चाललाय टीम बी सोडण्याचा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार DP दादा अंकिताला असं म्हणतात की टीममध्ये मला मत नाही किंवा मी टीममध्ये खुश नाही आहे. तेव्हा अंकिता त्यांना विचारते की तुम्ही टीम सोडणार का, तेव्हा ते हो म्हणतात. तर नेमकं काय झालं DP दादांना आणि सोडणार का नक्की ते हा ग्रुप, हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये DP दादा आणि अंकिता वरील बाल्कनीमध्ये बसलेले असतात. तेव्हा DP दादा अंकिताला असं म्हणतात की मी अति बोलल्यामुळे माझी किंमत शून्य झालेली आहे, तसेच माझ्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला ग्रुपमध्ये मिळालं नाहीये. तेव्हा अंकिता त्यांना असं म्हणते की मग काय तुम्ही ग्रुप सोडून देणार का, तेव्हा DP दादा तिला हो असं म्हणतात. त्यानंतर अंकिता paddy दादांकडे जाते आणि त्यांच्याशी या विषयावर बोलत असते. तेव्हा paddy दादा असं म्हणतात की DP दादा ग्रुपवरती अविश्वास दाखवत आहेत, एवढं आमचं काय चुकलंय की ते असे बोलतायत. त्यानंतर अंकिता असं म्हणते की जे पण ते फील करून घेत आहेत ते खूप चुकीचं आहे आणि त्यांच्या असं करण्यामुळे ग्रुपचे आणि आपले त्यांच्यासोबतचे इक्वेशन्स बदलतील. तर मित्रांनो, DP दादांनी हा ग्रुप सोडला पाहिजे का नाही हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच DP दादांच्या या म्हणण्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.